नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागात सध्या थंडीचा कडाका वाढला असला तरी राज्यात पुन्हा एकदा त्या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की येत्या 14 जानेवारीनंतर राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की दक्षिण महाराष्ट्राकडे पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी बघू शकतो की राज्याकडे सरकत असल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागात त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येत्या 14-15 जानेवारीनंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांत ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तसेच आपण शकतो की नांदेड, वाघोला नगर या परिसरात देखील ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका ते मध्यम पाऊस पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी ढगाळ हवामान राज्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडे मात्र थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागात नाशिक, इगतपुरी या परिसरात ढगाळ हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना देखील त्या ठिकाणी ढगाळ हवामान आणि थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विदर्भातील पट्ट्यांना हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.